सगळे दोरखंड आहे. तर हे बघा तुम्ही, हे आहे म्हणजे आपल्या बैलाच्या नाही का डोक्याला लावतात, म्हणजे असं चांगलं दिसण्यासाठी, त्याच्या चर मडाटी म्हणतात याला. हे झालं, हे दोरखंड झाले, हे हे एसन झालं, हे हे आपल्याला नाकामध्ये टाकतात. हे हा दोर आहे, वेगवेगळ्या डिझाईनचे दोर असतात या ठिकाणी, मस्त दिसले पाहिजे म्हणून. आणि प्रत्येक जोडी असं जे ज्याचा चांगला लुक असला बैलाचा त्याला नंबर पण असतो, तर ग्रामपंचायतकडून त्याला चांगलं बक्षीस पण भेटले जाते. वाले दोर आहे, म्हणजे हक्कल तिथं मस्त आवाज येते याचा. पण वाटल्यास तुम्ही सत्तावीसशेला आहे का दादा भाऊ? जय महाराष्ट्र मित्रांनो. तर भावांनो, सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्या गाववासियांना, जितकी बी शेतकरी लोक आहेत सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या गावामध्ये बैल पोळा आहे, म्हणजे प्रत्येक गावामध्येच असते. चार वाजतापासून आमच्या गावामध्ये मस्त बैल पोळ म्हणजे सजवत जाते आणि बसस्टॉपवर एक मस्त एक वातावरण निर्माण होते. तर सगळ्यांना पुन्हा एकदा, आणि आता आम्ही आलोय पारसनीमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे बैलाचे सगळं सामान या ठिकाणी भेटून जाईल, सगळे दुकानं या ठिकाणी आहे. तर जसं सोमवारी बाजार होता ॲक्च्युली, पण का करता सोमवारी मी काही कारणास्तव आलो नाही, तर म्हणलं आज बनवून घ्यावा व्हिडिओ. तर आपले मित्र पण आहे, ते आले या ठिकाणी बैला सामान घेण्यासाठी. चला तुम्हाला दाखवता तर काय काय या ठिकाणी आहे आणि काय काय म्हणतात त्याला तुम्हाला दाखवतो मी. सगळे दोरखंड आहे. तर हे बघा तुम्ही, हे आहे म्हणजे आपल्या बैलाच्या नाही का डोक्याला लावतात, म्हणजे असं चांगलं दिसण्यासाठी, त्याच्या चर मडाटी म्हणतात याला. हे झालं, हे दोरखंड झाले, हे हे एसन झालं, हे हे आपल्याला नाकामध्ये टाकतात. हे हा दोर आहे, वेगवेगळ्या डिझाईनचे दोर असतात या ठिकाणी, मस्त दिसले पाहिजे म्हणून. आणि प्रत्येक जोडी असं जे ज्याचा चांगला लुक असला बैलाचा त्याला नंबर पण असतो, तर ग्रामपंचायतकडून त्याला चांगलं बक्षीस पण भेटले जाते. आजकाल तर सध्या बैलजोडा तर कमी झाले आहे, आता ट्रॅक्टरचा जमाना आहे थोडासा. तर तुम्हाला दिसून राहिलं असेल तर पुरं बैलाचं सामान. तर हे आहे घुंगरूवाले दोर आहे, म्हणजे हक्कल तिथं मस्त आवाज येते याचा, पण वाटल्यास तुम्ही. आणि उद्या लहान पोळ्या, अजून आपण लहान पोळ्याचा पण व्हिडिओ बनवणार आहोत. भाऊ हे वाले काय, हे वाले
ह्याच्यावर मराठीचे.
त्याचे पण म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचे आहे ना. हे आपल्या इंडियाचे फ्लॅग सारखे दिसले आहे ना, हे कलर दिला आहे.
घेऊन घ्या. तो आज आहे आपला पोळा. पोळ्याचं पुरं साहित्य जे बैलाला सजावटीसाठी राहते ते सगळं साहित्य आपल्याला येथे भेटून जाईल.
हो दाखवलं कुठे त्याच्याशिवाय नाही शंभरच्या दोन.
का म्हणते अमोल भाऊ मला काढ.
हाव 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 नाही नाही, त्याचे पन्नास ना ते शंभर.
हे वेगवेगळे कलर आहे याच्यामध्ये.
आहे का आहे का
हे शिंगासाठी आपण कलर यूज करतो त्यासाठी आहे.
घ्या ना. आहे घ्या. ठीक आहे. गुगुर धूप द्या, धूप द्यासाठी गुगुर.
का घुगूर हे पूर्ण कलर
हा कलर नाही ना, काही नाही.
आला आला तो.
झुल.
हो, हे हा दोर किती आहे दादा?
दोनशे रुपये
दोनशे रुपये जोडी आहे का?
जोडी. जोडी रेशमी आहे त्या.
आहेच नाही.
जाते का घेऊन जाते का?
तो बहुत सारे दुकान लागले इकडं, पूर्ण बैलाचं पुरं सामान देऊन राहिले. आणि इथे तुम्ही पाहिलं असेल जे टाकतात ते सव्वीसशे रुपयाला ते हे जोडीच राहते याची. जे बी तुम्ही सामान घेता ते जोडीन राहते, कारण की बैलाची जोडी राहते ना, जे बी घेता तुम्ही ते जोडीन घ्या. ठीक आहे, दोर बी राहिला अजून जोडीने राहते. जे केस राहते ते बी जोडीचेच राहते. ते एकशे वीस हे डिझाईन पाहून राहते त्याच्यामध्ये.
सत्तावीस.
सत्तावीसशेला आहे
तो वाला दोन हजार.
का दादा भाऊ?
तो असा भरला पोळ्याचा बाजार. पाहायला तुम्ही या मग आमच्याकडे पोळ्याला या बरं. पुन्हा एकदा तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला मग आम्ही नाश्ता वास्ता करतो, त्यानंतर मग आम्ही लहान बैल पोळा आहे उद्या, त्याची प्लॅनिंग करायची आहे आम्हाला, ती बी तुम्हाला दाखवतो मग उद्या.